हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अतिशय झटपट होणारी, अतिशय चमचमीत झणझणीत अशी Mughlai Chicken Masala ही रेसिपी पाहणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि त्यासाठी आधी हिरवा मसाला बनवून घेऊयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पंधरा ते अठरा लसूण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर, सात आठ कढीपत्त्याची पानं, दहा ते बारा पुदिन्याची पानं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे दीड इंच आल्याचे तुकडे, यामध्ये वाटणापुरतं थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट वाटून घेतलेली आहे. तर इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून पाणी काढून घेतलेलं आहे आणि तयार हिरव्या पेस्टमधील तीन ते चार चमचे हिरवा मसाला मी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळद आणि दोन ते तीन चमचे दही घालून हे सर्व एकजीव होईपर्यंत छान ह्याला लावून घेतलेलं आहे. आता हे मॅरिनेशन केलेलं चिकन आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथे कांदा चिरून घेऊया. तर इथे दोन मोठे कांदे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहेत आणि तेलामध्ये हलक्या सोनेरी रंगावर तळून घेणार आहे. तर इथे आपला कांदा तळून झालेला आहे आणि एका प्लेटमध्ये आपण तो काढून घेतलेला आहे. तोपर्यंत मॅरिनेटेड चिकनला अर्धा तास होऊन झालेला आहे. तर आपण आज झटपट Mughlai Chicken Masala बनवतो आहे आणि झटपट असल्यामुळे मी इथे कुकरमध्ये ही रेसिपी बनवणार आहे. तर चार चमचे तेलामध्ये अर्धा चमचा जिरं, दोन तेजपत्त्याची पानं, चार पाच काळी मिरी, चार लवंगा आणि मॅरिनेटेड चिकन घालून हे सर्व मी दोन मिनिटांसाठी सुकच परतून तेलावर घेणार आहे. त्यानंतर मॅरिनेटेड बाउलमध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मी टाकलेलं आहे आणि साधारण पाऊण चमचा किंवा चवीनुसार कमी जास्त मीठ घालून चांगलं ढवळून कुकरचं झाकण लावून याला तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. कुकर थोडासा थंड होईपर्यंत आपण वाटण करून घेऊया. तर इथे आपण जो कांदा तळून घेतलेला होता ते मिक्सरच्या भांड्यात घेऊन दोन चमचे मगजबी आणि आठ ते दहा काजूगर इथे घेतलेले आहे आणि पुरेसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट वाटून घेतलेली आहे. तर इथे आपलं मोगलाई चिकन मसाल्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या बाजूला कुकरचं झाकण काढून गॅस चालू करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाऊण चमचा घरगुती गरम मसाला आणि एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरमधील वाटण ॲड करून ग्रेव्ही आपल्याला किती जाड पातळ हवी आहे यानुसार मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट केलेली आहे. आता पुन्हा एकदा छान मिक्स करून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सात मिनिटं आपल्याला मीडियम टू लो गॅसवर याला चांगलं शिजू द्यायचं आहे की जेणेकरून मसाले आणि वाटण लागलं जाईल. तर इथे पाच मिनिटांनंतर चिकन पुन्हा एकदा चांगलं ढवळून गॅस बंद करावा. तर इथे आपली झटपट होणारी चमचमीत चटपटीत अशी चिकन मुगलाई मसाला तुम्हाला कशी वाटली? आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला पटपट लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. बाय.